नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज साहिल भावाची हळद आहे आणि आम्ही रिसॉर्टला आलोय.
Hi. Yes.
लोकेशन म्हणजे आतमध्ये आहे, पनवेलपासून खूप आतमध्ये, म्हणजे
Gadeshwar, near about Gadeshwar. Yes.
Okay, तर तिकडे शूटसाठी आलोय. मित्र माझा आहे तिकडे, त्याचं काही नाही तरी चालू आहे. बोलो आता आपण भावापासूनच सुरुवात करूया.
Of course, of course.
व्हिडिओची सुरुवात झालेली आहे.
Yes.
आता पाठीमागे जेवढं काय डेकोरेट वगैरे सगळं दिसतंय, ही आपली हळदीची आता एक सुरुवात आहे. यानंतर जी खरी धमाल करायची आहे ती थोड्या वेळात.
Yes, of course. Yes.
त्याआधी बोललो चला भावापासूनच सुरुवात करूया, म्हणजे जेणेकरून मेन आपला कोण कॅरेक्टर आहे तो व्हिडिओमध्ये दिसणं गरजेचं आहे.
Thank you, thank you, thank you.
तर पुन्हा आता आपला व्हिडिओला सुरुवात तर झालेली आहे, आता बाकी धमाल आपण सुरुवात करूया.
So of course. Yes. 100%, 100. It's just a beginning. <laughs> Yes, peace out.
Okay. तर मित्रांनो, आता ऑल ओव्हर सगळी तयारी झालेली आहे आणि शूट करायचं आहे. हो घेतो. तर इकडे सगळं आपलं मेन स्टेज वगैरे इथे आपलं शूट करायचं आहे. कॅमेरा रेडी केला, सगळ्यांचं शूट वगैरे चालू. हां, आणि हे सगळे त्याचे फॅमिली मेंबर आहेत. अगदी म्हणजे 25-30 मेंबर्स आहेत, म्हणजे शॉर्ट बट स्वीट अशा पद्धतीमध्ये एक धमालमध्ये आपला हा फंक्शन हळदीचा होणार आहे. आणि नवऱ्याची आई, पप्पा वगैरे ते आहे तिकडे, सगळे सगळे काही धमाल करतायत. आल्यापासून प्रत्येकाची एन्जॉय वगैरे चालू आहे, तशीच आपली देखील एन्जॉय चालू आहे, कारण मगापासून शूट वगैरे खूप शूट वगैरे केलं, आवडलं देखील. आता बोललो चला आपला व्लॉग सुरू करूया. त्याआधी बोललो हां, ज्याचं शूट आहे म्हणजे ज्याला हे ऑर्डर मिळाले आणि ज्याने मला रिक्वायर्ड केलं आहे, असा आपला साईराज बटाले, पनवेलला असतो.
बताले.
आमची ओळख म्हणजे कालपासून आमची ओळख झालेली आहे आणि आज शूट करतोय.
कालच झाले, कालपासून झाले. हा, शूट करतो
तर अशी आमची धमाल चालूच राहणार आहे. तो सिनेमॅटिक शूट करतोय, मी ट्रेडिशनल विथ कॅन्डिड ऑल दोन्ही करतोय सगळं.
आणि कॅन्डिड दोन्हीच करतोस तो, दोन्हीच.
तर आता आपण थोडा भटकूया, मजा करूया आणि आपला व्लॉग असा चालू ठेवूया, म्हणजे जेणेकरून एकदा फंक्शन सुरू झाला की आपण पुन्हा त्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेट, हां, आणि त्यानंतर मग जसा वेळ भेटेल तसा आपला video चालूच राहणार आहे.
हो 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 नक्कीच. स्टेजवर गेलेलं मोकळं, चालूच राहू दे.
आपला ते पूजेचं सामान येतो.
हे आपल्या नवऱ्याचे वडील आहेत, धमाल करतायत, <laughs> चालूच राहणार आहे.
हाय. <laughs>
हे त्याचे बंधू भाऊ वगैरे, मामा काका, <laughs> सगळ्यांना फोटो इतके भारी आवडलेत, त्यामुळे काय ना काहीतरी कमेंट चालूच राहणार आहे.
यांचे आम्ही हात कापणार आहोत थोड्या दिवसांनी.
नक्कीच.
ए तुझं चालू राहू दे.
अरे.
<laughs> हे बघा, हे बघा, हे बघा कसं शूट चालू आहे, खतरनाक एकदम. मोबाईल फोटोग्राफी, मामा एकदम धमाल करतायत अगदी. म्हणजे आज मामाना खास फोटोग्राफरच म्हणून अपॉइंट केलेलं आहे. आणि फॅमिली मेंबर्स म्हणजे आम्ही इकडे फिक्स फोटोग्राफर असून देखील तोंडच बंद करून टाकलं माझं. लवकरच आमच्या पोटावरती पाय येणार आहे.
तो यही है वो शख्सियत जिसने मेरा मार्केट खा के रखा है.
ध्यान से देखना है, ध्यान से देखना है तो जाग जाइए.
अरे ए, मला खेचत नाही, एकामेकांना नाही.
अरे मला पाडा.
हे बघ, हे उंगल्या बघ, तिकडे आहेत बघा उंगल्या.
वडो वडो जोरशी वडो.
अरे ए, अरे एक मिनिट थांबा. अरे
ए, नाचा रे.
हे मी हाय कुली चोरीला डोले न मुंबईच्या किनारी, मारतील कोली हल्ल्यान ढोली न चल जाऊ बाजारी. मी हाय कोली चोरीला डोली न मुंबईच्या किनारी, मारतील कोली हल्ल्यान ढोली न चल जाऊ बाजारी.
आपल्याकडे पक्की फुलं आहेत. सही आहे.
आपल्या नवरदेवासाठी सगळ्यांचे हात वरती.
अरे, अभी तो पार्टी शुरू हुई है.
सोचूं क्या उसे मैं कह दूं,
Pretty woman, pretty woman, देखो देखो ना, pretty woman.
बर्बाद हो रहे हैं जी, बर्बाद हो रहे हैं जी तेरे अपने शहर वाले. मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर डाले. बर्बाद हो रहे हैं जी तेरे अपने शहर वाले. हाँ, मेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा, मेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा.
कजरा रे, कजरा रे, कजरा रे, कारे कारे नैना.
तर मित्रांनो, फायनली आपलं हळदीचा फंक्शन झालेला आहे आणि पॅकअप करतोय. तिकडे तो पॅकअप करतोय, मी इकडे कॅमेरा वगैरे सगळं घेऊन बसलो आहे. आता जेवायचं आणि मग निघायचं, पण त्याआधी सगळं आवरून घ्यायचं आहे. झालं आता, म्हणजे मोस्टली यानंतर पुन्हा त्यांचं काय चालू राहील नाही राहील माहिती नाही, पण आपलं झालेलं आहे. तर आता आवरूया लवकरच आणि जेवून घेऊन त्यांना भेटू, निघू. चला तर मित्रांनो, फायनली पॅकअप देखील झालेला आहे आणि पॅकअप सगळं गाडीमध्ये आपलं जे साहित्य होतं ते सगळं ठेवून झालं आहे. आता आम्ही चाललो जेवायला. भूक लागली <laughs> एवढी नाही,
नाही, एवढी नाही लागली, कारण उठसूट जे काजू कतली आणि आणि जे चालू होतं आमचं,
काय नाही काहीतरी तोंड चालूच होता. धमाल गेली पण खरंच, म्हणजे शॉर्ट बट स्वीटमध्ये बोलतात ना, असं.
खूप धमाल केली, खूप धमाल. अशी हळद असावी, मी तर सांगतो खरं सांगायचं तर एक आगरी माणसाने अशी हळद ठेवावी, काही टेन्शन नाही, कसलं नाही, 25 लोकांना बोलवायचं, खायला घालायचं, आपलीच माणसं आपलीच लोक, बस.
हां हां हां, बस धमाल. जेवढी प्रायोरिटी देता येईल आपल्या व्यक्तींना तेवढं धमालमध्ये.
खरंच तेवढंच, जेवढी कमी लोक तेवढं हँडल करायला पण सोपं पडतं. सो
हां, आणि प्रत्येकाला पाहिजे तसं वेळ देता येईल.
पुढे देता येतो आपल्याला.
तर अशा पद्धतीची आमची आजची हळद, एक वेगळाच अनुभव आणि आतापर्यंतच्या आपल्या अनुभवामधील आणि आपण ब्लॉग शूट केलेल्यामध्ये ही पहिलीच अशी हळद असेल जी लिटरली धमाल शॉर्ट बट स्वीटमध्ये. आणि सो आता चिकन नॉनव्हेज वगैरे जेवढं काय आहे ते खायचं आपल्याला, त्यामुळे गोड पहिला नको, कारण मग
चिकन आहे. येस येस येस. नको, मूड ऑफ नको स्टार्टिंगला.
सगळे निवांत एकदम जेवायला बसलेत. आपण पण जेवायला बसूया त्यांच्या आधीच युट्यूबवरतीच गावचा फोटोवाला लगेच घ्या, आता तुम्हाला वायफाय मिळलाय. चला जेवून घेऊया. अरे ना, अरे ना.
मूड खूप चांगला आहे, फक्त ना जेवण देऊ दे, मग नंतर काय करायचं कर.
<laughs> चल चल चल, नवरदेव वाट बघतो तुझ्यासाठी, उपाशी राहिलाय. तर मंडळी या, पोटभर जेवा, लाजू नका आणि मागू नका, पोटभर जेवा. आमचे बेस्ट कपल जेवायला बसलेत, ऑलरेडी वेडिंग झालंय त्यांचं. चला पोटभर जेवू आणि मग कल्टी मारू.
We hate them like anything. इकडचे जे इंडियन लोक तिकडे जातात ना, ते 10 टाइम्स वर्स आहे.
तर मित्रांनो फायनली जेवण झालेलं आहे आणि आता निघायचं आहे. त्याआधी सगळे बसलेत एकदम निवांत, गप्पा चालू आहेत, कारण आज त्यांना इथे स्टे करायचा आहे, आपल्याला निघायचं आहे. आपलं पॅकअप झालेलं आहे, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता टाटा बाय बाय करून सगळ्यांना अलविदा घेऊन आपण आता निघणार आहोत.
माझे ते बाहेर बघून घे.
तर
मस्त झाला प्रोग्राम तुमच्यामुळे, एकदम मजा आली.
हे आहेत कपडे वगैरे आहेत, but still in case
thank you, मिलेंगे,
फ्युचरमध्ये काही असतील रेफरन्स फोटो शूट, माझ्या मित्राला फॉलो करा
बाहेर कटकेल चल, मग तू काय करणार असं.
इकडे ना.
प्लीज. आणि जाम भारी माणूस आहे.
thank you, भेटू पुन्हा नक्की.
Yes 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 yes.
तर सई हां,
तिची अजून एक मैत्रीण मेकअप आर्टिस्ट
टोटली 15 ते 16, 15-16 मंडळी आहेत जे ते स्टे करणार आहेत. आणि इथूनच तसंच उद्या वेडिंग असल्यामुळे मग इथून रेडी होऊन डायरेक्ट कुठे आहे, पुष्पवाटिकाला आहे ना, पुष्पवाटिका, पाले बुद्रुक पुष्पवाटिका,
पुष्पवाटिका.
पाले काय.
मी तिथेच होतो राहायला.
हा, 9 वाजता इकडनं शार्प निघायचं आहे. झालं झालं झालं.
आणि लेट कोण होईल त्याला.
हाय, व्हॉट्सअप.
आता आम्ही अलविदा घेतोय.
अरे यार, नक्की, पण परत नक्की भेटू यार. It was a good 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 experience.
हां, मगाचपासून आपण व्लॉग बघितला आहे, म्हणजे आपण गप्पा मारल्यात, पण आपलं व्लॉगचं चॅनलचं नाव काय वगैरे हे तुला काही माहिती नाही आहे.
Good job. Yes, absolutely. नाही नाही नाही, चॅनलची गरज काय, माणूसच इतका चांगला असेल तर.
<laughs> Thank you thank you. पण आठवणीन बघ video, तुला लिंक पाठवतो, साईला पाठवतो, मग तो फॉरवर्ड केला.
येस येस येस, नक्की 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 नक्की, 100%. Yes yes yes, done, 100%.
तर भेटूया,
चलो, bye, peace out. Okay, चल बाय.
good night. तर मंडळी चला लवकरच भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा, गुड नाईट.